नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर आज आपण सत्यनारायण भगवानची पूजा मांडणी करणार आहोत. सोबतच कोजागिरी पौर्णिमाची सुद्धा पूजा मांडणी आणि दूधसुद्धा जाळणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आजचा दिवस अत्यंत शुभ, पवित्र आणि मंगलमय आहे, कारण आज आहे कोजागिरी पौर्णिमा. आजच्या या पवित्र दिवशी आपण प्रदोष काळामध्ये श्री सत्यनारायणची पूजा मांडणी करणार आहोत आणि रात्री बारा वाजता चंद्रदेवाची पूजा आराधना करणार आहोत. तर बघा, आपल्याला सत्यनारायणाची पूजा मांडणी करायची आहे. त्यासाठी अगोदर मी इथे सत्यनारायण देवतासाठी इथे फुलांचा एकदम छान असा हार बनवून घेत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, प्रदोष काळ म्हणजे काय? तर प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर सुमारे दीड तास या वेळेत पूजा केलेस तर अत्यंत शुभ मानले जाते. तर बघा, मी एकदम छान असे हार बनवून घेतले. त्यानंतर मी आले घराच्या समोरच इथे आंब्याचे झाडे लावलेले होते, तर इथून मी आंब्याचे पानं घेऊन आलेले आहेत. तर बघा, पानं मी आणलेले आहेत. तर आता झालेले आहे सायंकाळचे पाच. तर आता आपण पूजा मांडणी करायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण हा पाट स्वच्छ करून त्यावर पांढरे वस्त्र अंथरतोय. जसं मन स्वच्छ असलं पाहिजे तसं हे स्थानही निर्मळ ठेवायचं, कारण भगवान सत्यनारायण जेव्हा येतात तेव्हा ते फक्त पाटावर नाही तर आपल्या मनात, घरात आणि भावनामध्ये सुद्धा वास करतात. आता आपण श्री सत्यनारायणची प्रतिमा एकदम छान अशी पाटावर स्थापन करतो. मित्रांनो, या क्षणी आपल्याला मनामध्ये एकच विचार करायचा आहे, हे भगवान, आमचं आयुष्य तुझ्या सत्याच्या मार्गावर चालू दे. तर बघा, फोटो ठेवल्याच्या नंतर लगेच मी फोटोला हार घालून घेतलेला आहे. आता बघा, चारी कोपऱ्यावर इथे मी आता केळीचे खांब लावत आहे. तर बघा, इथे मी ग्लासमध्ये माती भरलेली आहे आणि त्यात या प्रकारे केळीचे खांब एकदम छान असे सेट करून घेतलेले आहे. तर बघा, केळीचे खांब मी एकदम छान असे लावून झाले की आपल्याला इथे सत्यनारायण भगवानच्या समोरच थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे कलश ठेवायचा आहे. हा कलश म्हणजे मांगल्याचं चिन्ह आहे. यामध्ये आपण पवित्र जल ठेवतो. या कलशात लक्ष्मी, सरस्वती आणि सर्व देवतांना आवाहन केलं जातं. हा कलश स्थापन करताना मनात एकच विचार करायचा आहे, सर्व देवतांना या पूजात सहभागी व्हावे अशी विनंती करायची आहे. त्यानंतर तांब्यात आंब्याचे पानं ठेवलेले आहे. त्यानंतर एक त्यावर प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तांदूळ टाकले आणि बालगोपालाची तिथे मूर्ती ठेवलेली आहे. आता बालगोपालाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि फूलसुद्धा ठेवायचं आहे. त्यानंतर एका कोपऱ्यामध्ये पुन्हा अक्षदा टाकलेला आहे, त्याच्यावरती दी दीपदेवता ठेवलेला आहे. दीपदेवताची हळदी कुंकू लावून एकदम छान अशी पूजा करायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर बघा या प्रकारे दिवा प्रज्वलित करून घेतला. तर बघा इथे मी तीन नागिनीची पानं घेतलेलं आहे. तर पहिलं नागिनीचं पान आहे वरुण देवतेसाठी, दुसरं आहे कुलदेवतेसाठी आणि तिसरं आहे गणपती बाप्पासाठी. तर बघा पानावरती मी अक्षदा टाकलेला आहे, त्यानंतर सुपारी ठेवलेली आहे, त्यानंतर पूजाचं सर्व सामान टाकलेलं आहे. आता आपण ह सुपारींची एकदम छान अशी हळदी कुंकू लावून पूजा करून घेऊ. तर बघा या प्रकारे आपल्याला एकदम छान अशी हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. आजच्या या पवित्र दिवशी आपण आपल्या घरात, आपल्या अंतःकरणात भक्तीचे फूल फुलवतो. ही फूल फक्त रंगाने आणि सुगंधाने सुंदर नाही, तर यात आपल्या श्रद्धेची, आपल्या प्रेमाचा सुगंध दडलेला आहे. प्रत्येक पाकळी ही आपल्या मनातील भावना सांगते. कोणी आभार व्यक्त करते, कोणी आशीर्वाद मागते, कोणी सुख शांतीची प्रार्थना करते. फूल ठेवताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय श्री सत्यनारायण असं नाम घेतलं की त्या प्रत्येक नामोच्चाराने वातावरण वातावरणात भक्तीचा सुगंध पसरतो. तर बघा फूल ठेवल्याच्या नंतर इथे मी तीन वाट्यांमध्ये साखरेचा प्रसाद ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुळशीचं पानसुद्धा ठेवलेलं आहे. आता आपण एकदम छान अशी छोटीशी आणि सुंदर अशी रांगोळी काढून घेऊ. तर बघा या प्रकारे मी एकदम छान अशी ते रांगोळी काढून घेत आहे. तर बघा रांगोळी वगैरे सर्व काढून झालेली आहे. आता आपण सत्यनारायणची कथा वाचून घेऊया. सत्यनारायणची कथा ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर ती सत्य, श्रद्धा आणि अस्तिकतेचं प्रतीक आहे. ही कथा सांगते की देवावरचा विश्वास, सत्कर्माची वाट आणि भक्तीचा मार्ग आपल्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी समृद्धीने भरून टाकते.
तर बघा एकदम छान अशी सत्यनारायणची पूजा मांडणीसुद्धा झालेली आहे आणि कथा वाचनसुद्धा झालेलं आहे. तर चला आता आपण सत्यनारायणाची आरती घेऊया.
ॐ जय लक्ष्मी रमणा स्वामी जय लक्ष्मी रमणा.
सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी.
जनपातक
ओम जय लक्ष्मी रमणा.
तर चला आता आपण सत्यनारायण भगवानासाठी प्रसादाचा शिरा बनवून घेऊया.
तर बघा, गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की यात आपण टाकणार आहोत एक आणि अर्धा चमचा तूप. तूप हलकंसं मेल्ट झालं की त्यात आपण रवा घालणार आहोत आणि याला एकदम छान असं हलकंसं ट्रान्सफर होईपर्यंत एकदम छान असं परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण यात घालणार आहोत दूध. तर बघा, दूध घातल्याच्या नंतर आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण यात घालणार आहोत साखर. साखर टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा याला एकदम छान असं मिक्स करायचं आहे. तर बघा, आपला शिरा बनवून रेडी झालेला आहे. तर बघा, आता आपण हा शिरा सत्यनारायणाला अर्पण करू. तर बघा, इथे मी शिऱ्याच्या वरती तुळशीचं पान ठेवलेलं आहे. तर बघा, या प्रकारे मी सत्यनारायण देवतेला प्रसाद अर्पण केलेला आहे. आता आपल्याला पौर्णिमा असल्या कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे इथे दूध जाळून घेऊया. तर बघा, इथे मी दूध एकदम छान असं जाळून घेतलेलं आहे. तर बघा, आता झालेले आहे रात्रीचे साडे अकरा. आता आपण चंद्रदेवताची पूजा मांडणी करणार आहोत. तर बघा, तांदूळावरती मी कलश ठेवलेला आहे आणि एका साईडला थोडेसे तांदूळ ठेवून तिथे दीपदेवता ठेवलेले आहे. आता आपल्याला दीपदेवतेची पूजा करून घ्यायची आहे आणि दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर बघा, दीप प्रज्वलित करून घेतल्याच्या नंतर आपण जे कलश घेतलेला आहे त्याला आता आपण कुंकवाच्या पाच उभ्या लाईनी ओढायच्या आहे. तर आपल्याला ह्या खालून वरती न्यायच्या आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पाच लाईनी ओढून घ्यायच्या आहे. त्यानंतर हळदी लावून घ्यायची आहे. हळदी कुंकू लावल्याच्या नंतर आपल्याला कलशामध्ये सुद्धा हळदी कुंकू, तांदूळ आणि एक सुपारी टाकायची आहे. हळदी कुंकू सुपारी टाकल्याच्या नंतर सोबतच आपल्याला या कलशामध्ये फूलसुद्धा टाकायचं आहे. तर सर्व टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे आंब्याचा डहाळासुद्धा या कलशामध्ये ठेवायचा आहे. तर बघा, आंब्याच्या डहाळ्याची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. तर इथे मी दोन नागिनीचे पानं घेतलेले आहे. याच्यावरती आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर सुपारीसुद्धा ठेवायची आहे. तर बघा, इथे मी दोन सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. तर बघा, इथे मी दोन सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. तर पहिली सुपारी आहे माता लक्ष्मीची आणि दुसरी सुपारी आहे कुबेरची. तर बघा, आता आपल्याला याची हळदी कुंकू लावून एकदम छान अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथे फुलंसुद्धा अर्पण करणार आहोत. तर बघा, या प्रकारे मी सर्व फुलं ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला कलशामध्ये सुद्धा फूल ठेवायचं आहे. त्यानंतर दीपदेवताला सुद्धा फूल ठेवून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी एकदम छान अशी पूजा मांडणी करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे चंद्रदेवता काढायचा आहे. तर बघा, इथे मी तांदूळाने एकदम छान असा चंद्र काढून घेतलेला आहे.
त्यानंतर आता आपल्याला हळदी कुंकू लावून चंद्राची पूजा करून घ्यायची आहे. सोबतच चंद्राला सुद्धा आपल्याला इथे फूलसुद्धा ठेवून घ्यायचे आहे. तर बघा, या प्रकारे आपली एकदम छान अशी पूजा झालेली आहे. तर आता झालेले आहे रात्रीचे बारा. तर आपण जे जाळलेलं दूध होतं ते मी वरती घेऊन आलेले आहे. तर त्या चंद्र बघितल्याच्या नंतर इथे पूजाच्या ठिकाणी दूध ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर आता आपण एकदम छान अशी देवांचा आशीर्वाद घेऊ. आशीर्वाद घेतल्याच्या नंतर आपण जे दूध ठेवलेलं आहे ते सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. तर तर मंडळी, पौर्णिमाला कोजागिरी पौर्णिमाला मी अशा प्रकारे पूजा वगैरे केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटनवर क्लिक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks for watching my video.